नमस्कार, स्वागत आहे तुमचं निशाज होम किचनमध्ये. तर आज मी बनवत आहे वाटाण्याची भाजी आणि वाटाण्याची भाजी ना खूप वेगळ्या पद्धतीने बनवते. मसाला वगैरे बिलकुल पण म्हणजे असा जो ग्रेव्ही वगैरे बनवतात ना, ती ग्रेव्ही वगैरे बनवणार नाही, डायरेक्टली बनवणार आणि खूप झटपट हम खूप टेस्टी बनवून तयार होते. तर व्हिडिओ नक्की स्किप न करता बघा. ही वाटाणा बटाट्याची भाजी ना खूप साधी, सोपी, सरळ आणि खूप झटपट बनवून तयार होते बरं का एकदम. आणि ना खायला पण खूप टेस्टी लागते आणि ग्रेव्ही न बनवता ही भाजी बनवून तयार होते बरं का. ह्या प्रकारे जर बनवलीत ना ही भाजी तर एकदम टेस्टी, वा क्या बात आहे, खूपच भारी बनवून तयार होते आणि झटपट तर होतेच एकदम. तर अजून तुम्ही माझं चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर हे बघा, ही भाजी बनवायला आहेत ना जास्त काही लागत नाही आपल्याला, एकदम झटपट बनवायसाठी ना मी काय केलं इथं फक्त बटाटे आणि वाटाणे घेतले तिथं. आता वाटाणे ना छान असे मी घेतले, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या बरं का. मी ना असे मस्तपैकी एक वाटी भरून हे वाटाणे घेतलेत आणि ना इथं 4 ते 5 छोटे छोटे बटाटे आहेत ना ते घेतलेत मी, म्हणजे 3 ते 4 घेतले, 4 ते 5 पण नाही, सॉरी हां, 3 ते 4 बटाटे इथं मी घेतलेत आणि छान असे बारीक त्याचं साल वगैरे काढून कट करून घेतले आणि 3 ते 4 पाण्याने धुवून घेतले आणि पाण्यामध्ये ठेवले, म्हणजे ते छान असे काळे वगैरे पडत नाही. आणि इथं काय केलं आहे, कांदा घेतला आहे आणि ना तो बारीक चॉप करून घेतला आहे आणि लसण पण बारीक चॉप करून घेतला आहे आणि इथं टोमॅटो पण बारीक चॉप करून घेतला आहे. आणि इथं आहेत ना मी याची पेस्ट घेतली आहे, आपली अद्रकची पेस्ट घेतली आहे आणि इथं ना कोथिंबीर पण बारीक चॉप करून घेतली आहेत. आणि इथे मी इथं एक गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि त्या पॅनमध्ये ना हवं तेवढं तेल आपल्याला क्वांटिटीनुसार घालून घ्यायचं आहे. आणि छान असं क्वांटिटीनुसार तेल घालून घेतलं की याच्यामध्ये तेजपत्ता घालून घेतला आहे मी, त्याच्यामध्ये दालचिनीचा तुकडा घालून घेतला आहे आणि 2 आहेत ना छोट्याशा इलायची घालून घेतल्या आहेत. आणि हे छान असं आपल्याला तडतडलं छान परतलं गेलं ना याच्यामध्ये व्यवस्थित तडतडून द्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर आहेत ना मोहरी आणि जिऱ्याची फोडणी मी इथं घालून घेते. तर छान मोहरी आणि जिरं फुललं व्यवस्थित एकदम छान असं तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला आहेत ना हे व्यवस्थित फ्राय करून घेतलं की मी आपल्याला बाकीचा कांदा आणि जो लसूण आपण बारीक करून घेतला आहेत ना तो लसूण याच्यामध्ये घालून घेतला आहे. आणि लसूण घालून घेतला याच्यामध्ये की छान आपल्याला हे फ्राय पण करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. व्यवस्थित फ्राय करून घेतलं आपण हे सगळ्या गोष्टी सगळं पण छान असं मस्त व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे छान तडका पण देऊन घ्यायचा आहे आणि छान फ्राय करून घ्यायचं ह्या प्रकारे. आता कांदा आहेत ना आपल्याला इथं अजिबात पण आपल्याला असा हे होऊ द्यायचा नाही, म्हणजे असा ब्राऊन वगैरे जास्त होऊन द्यायचा नाही. असा हलकासा झालात ना व्यवस्थित की मग आपल्याला इथे ना ही जी आपण अद्रकची पेस्ट घेतली होती ना करून, ती अद्रकची पेस्ट याच्यामध्ये घालून घ्यायची. आता तुम्ही ना याच्यामध्ये अद्रकची पेस्ट न करतायत ना तुम्ही अद्रक कुटून पण घेऊ शकतात किंवा ना बारीक असं किसून पण घेऊ शकता किसणीने, या प्रकारे पण घालू शकतात. आणि छान ते असं फ्राय झालं की आपल्याला टोमॅटो जो आपण घेतला होता ना बारीक कापून, तो टोमॅटो याच्यामध्ये ना घालून घ्यायचा आहे. आणि ह्या स्टेजला घालून घ्यायचा आहे बरं का, जास्त कांदा आपल्याला फ्राय करायचा नाही आहे. म्हणजे काय होतं, जोपर्यंत आपण टोमॅटो फ्राय करतोय ना तोपर्यंत कांदा पण आपला फ्राय होतो याच्यामध्ये, खूपच मस्त होतं बरं का आणि एकदम छान त्याची टेस्ट पण लागते. तर ह्याच प्रकारे आपल्याला करायचं आहे, जास्त वगैरे आपल्याला हा फ्राय करायचा नाही, म्हणजे तिची जी एकदम बरोबर टेस्ट लागते ना ते इथे होते. आणि इथे ना मी घरचा मसाला इथं घालून घेतला आहे आपला छान असा मस्तपैकी काळा मसाला, लाल तिखट घालून घेतले. तुम्ही तुमच्या असं क्वांटिटीनुसार आणि टेस्टनुसार तुम्ही मसाला आणि मिरची घालून घ्या. मी पण येत नाही इथं छान अशी मिरची वगैरे घालून घेतली. आता हळद मी इथं येत ना 1 चमच घालून घ्यायचा आहे. आणि इथं इथं येत ना हा जो आपला हा मसाला आहेत ना, हा कांदा लसूणचा मसाला नाही, हा सॉरी, हा मसाला कढीपत्ता मसाला जो आहे ना तो मसाला मी याच्यामध्ये घातला आहे. आणि थोडासा कांदा लसूण मसाला असतो ना तो पण घालून घेतला आहे, म्हणजे एकत्र घेतला आहे दोन्ही एक एक चमच असा. आणि छान येत ना असा मिक्स करून आपल्याला हा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये तेलामध्ये. व्यवस्थित फ्राय झालात ना की मग आपल्याला काय करायचं आहे, हे जे बटाटे वगैरे आपण घालून घेतले आहेत ना ते व्यवस्थित काढून घ्यायचे पाण्यामधनं. आणि हे वाटाणे पण आहेत ना सगळे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत व्यवस्थित, सगळे एकत्र घ्यायचे आणि मग एकत्रच आपण आहेत ना हे फोडणीमध्ये घालून घेणार आहे. म्हणून याच्यासाठी ना हे सगळे काढून घ्यायचे व्यवस्थित. आणि ना ह्या फोडणीमध्ये छान फोडणी फ्राय झाली आपली व्यवस्थित की मग आपण याच्यामध्ये ना ह्या सगळ्या मसाल्यामध्ये बघा किती छान मसाला असा मस्त परतून तयार झालेला आहे. बस ह्या स्टेजला आलो आपण की आपण आहेत ना हे सर्व वाटाणे आणि बटाटे याच्यामध्ये घालून घ्यायचे. आणि वाटाणे बटाटे याच्यामध्ये घालून घेतले ना की छान आपल्याला याच्यामध्ये ना मस्त एकजीव करून घ्यायचे, म्हणजे मस्त वाफून पण घ्यायचे आपल्याला याच्यामध्ये. आणि छान असे वाफले वगैरे व्यवस्थित असे छानपैकी एकजीव करून वगैरे घेतले आपण. आणि याच्याकडे लक्ष द्यायचं बरं का आपल्याला, जे फ्राय आपण वाफायला ठेवणार आहेत ना आपण त्या व्यवस्थित ना मस्त असे व्यवस्थित आपल्याला वाफून घेतले छान की याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे, म्हणजे 5 ते 7 मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, हा जो मसाला आहे ना तो सगळा याला लागला जातो, ह्या वाटाण्या बटाट्याला आहे ना सगळा लागला जातो हा. आणि छान तो व्यवस्थित फ्राय पण होतो आणि त्याच्यामध्ये ना जो पूर्ण अर्क असतो ना पूर्ण टेस्ट त्याच्यामध्ये उतरते. म्हणून आपल्याला ना हा व्यवस्थित त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित वाफवून घ्यायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि मध्ये मध्ये ना थोडंसं 2-2 3-3 मिनिटाला चेक करायचं आहे बरं का, खाली बिलकुल पण लागून द्यायचं नाही. आणि लो टू मिडियमवरती करून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं व्यवस्थित सर्व छान. आता हे व्यवस्थित झालं असं वाफलं गेलं ना आपल्याला 7 मिनिट झालेत आपल्याला बरं का, कमीत कमी 6 ते 7 मिनिट तरी ठेवायचे, हे मधून मधून चेक करत राहायचे. आणि छान मिक्स करून घेतलं की मग आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं. आता इथं तुम्ही साईडला बघू शकता मी पाणी गरम करायला ठेवलेले. ही किटलीत ना माझी पाणी गरम करायसाठीच बरं का, त्यासाठीच मी यूज करत असते ही. आणि छान पाणी गरम करायची, याची शिट्टी पण वाजते बरं का, खूपच भारी. आणि छान शिट्टी वगैरे झाली आपली ही, छान पाणी वगैरे झालं याचं गरम की मग आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहेत पाणी. आता हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं. त्याच्या आधी आपल्याला काय करायचं, कोथिंबीर याच्यामध्ये घालून घ्यायचं. आपण काय करतो माहिती आहे का, जेव्हा ग्रेव्ही वगैरे बनवतात ना त्यावेळेस कोथिंबीर याच्यामध्ये दळून घेतो, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट लागते. म्हणून ना आधीच त्याच्या शिजायच्या आधीच आपल्याला याच्यात कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर छान अशी व्यवस्थित त्याच्यामध्ये फ्राय करून घेतली, छान मिक्स करून घेतली की मग हे बघा हे गरम पाणी आहेत ना, छान गरम पाणी झालेलं ते. आणि हे पाणी आपल्याला याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. ते बघा किती गरम पाणी झालेलं आहे. बघा गार पाणी बिलकुल पण वापरायचं नाही हं, टेस्ट पूर्ण बिघडते मग गार पाण्याने, म्हणून इथनं गरम पाणीच इथं यूज करायचं आहे. आणि छान असं इथं पाणी वगैरे आपल्याला जेवढं क्वांटिटीनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. आणि जसं शिजत राहील ना तसं आपल्याला गरम पाणी याच्यात घालायचं, म्हणजे क्वांटिटी आपल्याला किती पाहिजे, किती थिकनेस पाहिजे त्या पद्धतीने आपण याच्यात पाणी घालून घेतलं ना गरम तरी पण चालतं बरं का. आणि छान आहेत ना इथं मीठ घालून घ्यायचं आपल्याला, क्वांटिटीनुसार मीठ घालून घ्या तुम्ही. मी इथं 2 चमचे मीठ घालून घेतलं होतं कारण माझी क्वांटिटी जास्त होते, 6 ते 7 माणसांसाठी. मी तर 7 नाही, चांगले 7-8 माणसांचा स्वयंपाक होता हा माझा.
तर माझ्याकडे पाहुणे पण होते, पाहुण्यांसाठी मी हे बनवलेलं होतं. आणि छान याच्यामध्ये ना 2 चमच मी मीठ घालून आणि छान एकजीव करून घेतलं. मस्त असं मिक्स करून घेतलं की मग याच्यावरती आपल्याला ना झाकण पण ठेवायचं आहे. तर ह्या प्रकारे आहेत ना मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं मीठ आणि याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि जोपर्यंत छान शिजत नाही, जोपर्यंत आपल्या भाजीला थिकनेसपणा येत नाही, तोपर्यंत आपल्याला तशी भाजी शिजवून घ्यायची. तर बघा किती छान मस्तपैकी कलर टेक्स्चर किती छान आला आहेत ना. मस्त भाजी शिजून आणि आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. याची जेवढी दिसायला छान दिसते ना तेवढी टेस्ट पण खूप भन्नाट झाली होती बरं का, एकच नंबर. बघू शकता तुम्ही किती छान अशी भाजी आपली इथं बनवून तयार आहे. तर ग्रेव्ही न करता खूप झटपट भाजी ही बनवून तयार होते आपली. बघू शकता याचा कलर टेक्स्चर खूपच भारी बरं का, आणि त्याची तरी वाव एकच नंबर येते. तर मी इथनं सर्व भाजी इथनं इथं प्लेटिंगमध्ये आता प्लेटिंग करण्यासाठी इथनं इथं भाजी काढून घेतली आहे. वरतून तरी वगैरे पण घालून घेतली आहे आणि याच्यावरती इथनं थोडीशी कोथिंबीर पण घालून घेते. आणि कोथिंबीरीचा कच्चा पण जेव्हा आपण वरतून घालून घेतो ना, वाव खूपच छान लागते बरं का, एकच नंबर. तर इथे आहेत ना सगळं मी ना प्लेट वगैरे प्लेटिंग करून घेतली. काकडी, टोमॅटो, कांदा, लिंबू सगळं काही घालून घेतले आणि आपल्या चपाती. तर छान अशी प्लेटिंग करून घेतली आणि खूप मस्त टेस्टी भाजी ना इथं बनवून तयार आहे. आणि तुम्ही ना तुम्हाला जर ही रेसिपी थोडी जरी आवडलीत ना तर माझा व्हिडिओ ना तुम्ही शेअर करा आणि सगळीकडे ही रेसिपी पण शेअर करा तुम्ही आपल्या मित्रपरिजनांना. बघा किती छान मस्तपैकी खूपच छान भाजी इथं बनवून तयार आहे. आता इथं मी तुम्हाला ना टेस्ट करून दाखवते बरं का. आता प्रत्येक भाजीत ना मी तुम्हाला टेस्ट करून दाखवत असते, कारण आपली मेहनत असते याच्यामध्ये खूपच. तर हे बघा किती छान दिसते बघा भाजी. जेवढी भाजी दिसायला छान आहेत ना तेवढी याची टेस्ट पण खूपच भारी आहे. तर ह्या प्रकारे ना मी इथं भाजी ही बनवून घेतली आणि टेस्ट करून दाखवते तुम्हाला. तर वाव खूपच भारी बरं का, एकच नंबर इथं भाजी बनवून तयार आहे, खूपच भारी. Bye bye. अशाच वेगवेगळ्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण अशा मस्तपैकी वेगवेगळ्या रेसिपी अपलोड करत असतात ना माझ्या चॅनलवरती, त्याचं नोटिफिकेशन होतं ते तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशा मस्त एखाद्या नेक्स्ट छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.